पारिजातकाची पाने, फुले आणि साली यांचा उपयोग होतो. याला धार्मिक महत्त्वही आहे. श्रीकृष्णाने रुक्मिणीला हे फूल प्रेमानं दिलं होतं. कल्पवृक्ष मानले जाते. आता कल्पवृक्ष म्हणजे काय? तर आपण जे कल्पिले, मागितले, येवजिले, इच्छिले ते पूर्ण करणारा वृक्ष म्हणजे कल्पवृक्ष. पारिजातक वृक्षाच्या फुलाचा सुगंध खूपच मनमोहक, मनाला शांती देणारा, आल्हादवर्धक, वातावरणाला प्रसन्न करणारा आहे. च्या पानाचाही औषधी उपयोग होतो. ही पाने उकळून पाणी पिल्याने संधिवात, पोटाचे आजार दूर होतात. पारिजातक वृक्ष दारात असल्याने वास्तुदोष दूर होतो, घरात शांती निर्माण होते व घरात लक्ष्मी वास्तव्य करते. ज्या ठिकाणी पारिजातकाचं झाड असतं तिथं लक्ष्मी वास करते असं मानलं जातं. पारिजातकाची फुलं श्रावण महिन्यामध्ये शंभू महादेवास 1 लाख वाहिल्याने आपण लखपती होतो असंही मानलं जातं आणि घराला सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते, मुलांना चांगले संस्कार होतात असंही मानतात. या पारिजातकाच्या काही प्रचलित कथा आहेत. पहिली कथा, पारिजात नावाची एक सुंदर राजकुमारी होती. तिचं सूर्यावर प्रेम होतं. तिनं आपल्या प्रेमाची कबुली सूर्यास दिली, परंतु सूर्याने तिला नकार दिला. त्यामुळे तिने अश्रू ढाळत ढाळत असं म्हटलं की तुझी फुले दिवसा कधीच उमलणार नाहीत, त्यामुळं ही फुलं रात्रीच उमलतात आणि रात्रीच झाडाखाली.
भगवान श्रीकृष्णाने पारिजातकाचा वृक्ष स्वर्गातून आणला व तो सत्यभामेला दिला. पारिजातक वृक्ष सत्यभामेने अंगणात लावला. रुक्मिणीला काहीच न आणल्यामुळं रुक्मिणी नाराज झाली. तेव्हा श्रीकृष्णाने दोघींची समजूत काढली. सत्यभामेने लावलेल्या पारिजातकाची फुलं रुक्मिणीच्या दारात पडू लागली. म्हणजे श्रीकृष्णाने रुक्मिणीला प्रेमानं फुलं दिली असं मानलं जातं. म्हणून बऱ्याच जण दारात वृक्ष लावण्याचं टाळतात, परंतु हा वृक्ष स्वतःच्या दारात उत्तरेला मधोमध लावावा असं मानलं जातं.
पारिजात वृक्ष नसून एक रत्न आहे, जे समुद्रमंथनातून उत्पन्न झालं. पुढे इंद्रदेवाने ते स्वर्गलोकात जाऊन लावलं. सत्यभामेच्या हट्टापोटी ते पृथ्वीवर आणलं. या फुलाचा बहर जुलै ते डिसेंबरपर्यंत असतो, पण पाणी जर मिळालं आणि वर्षभर पाऊस पडत गेला तर तुरळक फुलंही येतात याला. असा हा सुंदर वृक्ष प्रत्येकाच्या दारात असावा. पारिजातकाची फुलं भगवान श्रीकृष्णाने शंभू महादेवालाही दिली, त्यामुळे हे फूल शंभू महादेवालाही प्रिय आहे. यामुळे याची लाखोळी केली जाते.
लाखोळी केल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहतं, आपण लखपती होतो. लाखोळी म्हणजे लखपती. आणि ही लाखोळी करत असताना प्रत्येक फूल वाहत असताना शंभू महादेवाचं नाव घेतलं जातं आणि लाखोळी वाहिली जाते. म्हणजे प्रत्येक फुलागणीस ओम नमः शिवाय असा जप केला जातो. आणि या जप केल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहतं, उत्साही राहतं, घरात सुख शांती समृद्धी वाढते आणि खूप छान असं वातावरण निर्मिती होते. आणि या लाखोळीचाच शंभू महादेवाची पिंड बनवली जाते. तुम्हीही लाखोळी करा आणि लखपती व्हा. घरात शांतता व समृद्धी वाढू द्या.
नमः शिवाय, ओम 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 नमः.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक.